चला, आपली एमसीक्यू सिरीज सुरू होती, तर आपण एमसीक्यू पाहू, ज्यामध्ये फर्स्ट क्वेश्चन आहे स्टरलायझेशन मीन्स. मी थेअरीमध्ये तुम्हाला सांगितलेली आहे, डिसइन्फेक्शनची डेफिनेशन सांगितली आहे आणि त्याचबरोबर स्टरलायझेशनची सुद्धा मी त्याच्यामध्ये डेफिनेशन सांगितली आहे. ठीक आहे, तर आता हे स्टरलायझेशन म्हणजे काय आहे पहा. ठीक आहे, स्टरलायझेशन म्हणजे काय, तर मी सांगितलं होतं व्हिडिओमध्ये स्टरलायझेशनची डेफिनेशन पहा. तरी पण फर्स्ट ऑप्शन आहे option A, killing pathogenic organism only, option B, destruction of all micro organism including spores, option C, reduction of microbial loads आणि option D, killing only vegetative cells. ठीक आहे, त्याच्यात आन्सर तुम्हाला दिसत आहे इथे. तर स्टरलायझेशन म्हणजे काय, हे किलिंग पॅथोजेनिक ऑर्गॅनिझम्स जे आहे, ही डेफिनेशन कुणाची आहे? डिसइन्फेक्शनची आहे. ओके, ज्यामध्ये पॅथोजेनिक ऑर्गॅनिझम्सला किल केलं जातं, परंतु इन्क्लुडिंग स्पोर्स किल होतात का डिसइन्फेक्शन मध्ये? नाही होत. तर destruction of all micro organisms including spores, that is called sterilization, ज्यामध्ये पूर्ण मायक्रोबियल ऑर्गॅनिझमची पूर्ण लाईफ डिस्ट्रक्ट करून टाकते स्टरलायझेशन आणि स्पोर्ट्सला पण डिस्ट्रक्ट करते, that is the sterilization. त्यालाच काय म्हणतात? Sterilization. Option B is correct answer. त्यानंतर पहा second question, autoclaving is sterilization by. आता मी सांगितलं फिजिकल मेथड सांगितलं स्टरलायझेशनच्या. फिजिकल्स मध्ये काय काय सांगितलं? बर्निंग सांगितलं, ड्राय हीट सांगितलं, मॉइस्ट हीट सांगितलं, रेडिएशन सांगितलं. तर autoclaving is sterilization by chemicals मध्ये आहे का ऑटोक्लेव्ह? ऑप्शन नाही, केमिकल्स वेगवेगळे आहेत. रेडिएशन मध्ये पण नाही. आता आहे ड्राय हीट आणि मॉइस्ट हीट. तर हे कसं लक्षात ठेवायचं? आपण कुकर लावतो, ठीक आहे, कुकरला असते स्टीम, शिट्टी असते, ठीक आहे, स्टीम असते. ज्यावेळेस आपण कुकर लावतो त्याच्यामध्ये पाणी टाकतो आणि जे हॉकिन्सचे कुकर असतात ते काय करतात माहितीये का, पाणी थोडंसं ऍब्सॉर्ब म्हणजे थोडंसं ठेवतात, जेणेकरून आपली बिर्याणी वगैरे जे आहे ना ती जळली नाही पाहिजे, त्याच्यासाठी ते पाणी थोडंसं ऍब्सॉर्ब करून त्या कुकरमध्ये असते हॉकिन्सच्या. तर त्याच्यावरून तुम्ही लक्षात ठेवा, काय सांगितलं, कुकर कशाचं सांगितलं मी, ॲटो कुकरला काय सांगितलं, ॲटोक्लेव नाव आहे कुकरचं. ओके, ॲटोक्लेव कुकरचं नाव आहे. हे बघा, हे जे आहे काय आहे, कुकरचं आहे. आणि याच्यामध्ये पाणी थोडस असते कारण खिचडी आपली करपली नाही पाहिजे म्हणून. तर मॉइस्ट म्हणजे काय असते असं लक्षात ठेवा की ओलावा. तर मग ओलावा कुठे असते? आपल्या ऑटोक्लेव्ह मध्ये? Moist heat under pressure, moist heat under pressure याच्यामध्ये ऑटोक्लेव्ह स्टरलाइज केलं जातं. Autoclave sterilization by moist heat under pressure. Option B is correct. कळालं? नंतर स्टँडर्ड ऑटोक्लेव्ह कंडिशन मी सांगितलं होतं किती डिग्री सेल्सिअस पाहिजे? One hundred twenty one for fifteen P S I. त्यानंतर खाली किती होतं? वन हंड्रेड थर्टी फोर होतं आणि वर किती होतं? वन वन फाईव्ह होतं. हे होतं थ्री मिनिटासाठी. आणि वरच एवढं कमी जर टेम्परेचर असेल तर किती वेळ लागेल त्याच्यासाठी? पंचेचाळीस मिनिट होते वर हे temperature one hundred twenty one degree Celsius for fifteen minute. त्यानंतर पहा, hot air oven work on principle of. J hot air oven आहे ते कोणाच्या प्रिन्सिपलवर वर्क करतं? मी आत्ताच सांगितलं होतं तुम्हाला, कुकर काय आहे? ॲटोक्लेव. आणि ते सिट्टी मारते म्हणून ते आपोआप मारते, आपोआप करते, तर त्याला ॲटो नाव लक्षात ठेवा. ॲटो म्हणजे आपोआप मारते सिट्टी, भात शिजला तसं लक्षात ठेवा. हॉट एअर ओव्हन म्हणलं, इथे काय म्हणले? हॉट एअर ओव्हन. तर ओव्हन म्हणजे सांगितलं होतं फ्रीज, फ्रीज सांगितलं होतं, पण त्याच्यामध्ये ड्राय हीट लक्षात ठेवायचं होतं. ते काय आहे? ड्राय हीट मध्ये येते. ठीक आहे, option B is correct option. नंतर स्टँडर्ड हॉट एअर ओव्हनची कंडिशन किती टेम्परेचर असते हॉट एअर ओव्हन मध्ये विचारते. Option A one hundred twenty one, option B hundred, option C one hundred sixteen, option D two hundred for five minute. तर जे की हॉट एअर ओव्हन आहे, तसं मी सांगितलं तर याच्यावरून कसं लक्षात ठेवणार? ओ व्ही ई एन. त्याच्यावरून झिरोला आपण काय केलं? सिक्स केलं, म्हणजेच वन सिक्स झिरो आणि किती for one hour. Hot air ओव्हनचं हे टेम्परेचर आहे. ठीक आहे, ऑप्शन सी is correct. त्यानंतर बायोलॉजिकल इंडिकेटर फॉर ॲटोक्लेव. तर ॲटोक्लेव साठी बायोलॉजिकल इंडिकेटर कोणतं यूज केलं जातं? तर हे लक्षात ठेवा तुम्ही, याच्यामध्ये थर्मोपिलस हे नाव लक्षात ठेवा, त्याच्यावरून बेसिलस स्टेरोथर्मोपिलस हे इंडिकेटर आहे. कशाचं आहे हे? ॲटोक्लेवचं आहे. लक्षात ठेवा, ॲटोक्लेवचं इंडिकेटर जे आहे ते सेंटरला असते, ते कोणतं आहे? थर्मोफिलस आहे, बेसिलस स्टेरोथर्मोफिलस. Option B is correct. त्यानंतर seven, biological indicator for hot air oven. ठीक आहे, जे की बायोलॉजिकल इंडिकेटर्स आहेत ॲटोक्लेवचे आणि हॉट एअर ओव्हनचे, दोन्ही पण लक्षात ठेवायचे. काय सांगितलं आता मी? जे थर्मोफिलस जे होता तो कुणाचा होता? कुकरचा, म्हणजे कुणाचा होता? ॲटोक्लेवचा होता. ठीक आहे, आणि हा कट झाला. तर हॉट एअर ओव्हनचा कोणता आहे? ऑप्शन ए बेसिलस सबटिलिस, ज्याला स्निगर असं म्हटलं जातं. हे काय आहे? हॉट एअर ओव्हनचा इंडिकेटर आहे, हॉट एअर ओव्हन.
म्हणजेच काय? हॉट एअर ओव्हन. असं लक्षात ठेवा, जर एअर एअर म्हणजे जर हवा हवा जर हॉट झाली, समजा हॉट एअर जर असेल तर सगळं वातावरण पण कसं असणार आहे? हॉटच असणार आहे. एक ट्रिक लक्षात ठेवा, जसं हॉट एअर असेल, गरम हवा येत असेल तर सगळं टेम्परेचर गरम असणार आहे. सब सगळं टेम्परेचर म्हणजे सब, सब म्हणजे काय? सगळं. तर सब सिलीज, सबटिलीज. हॉट एअर ओव्हन म्हटलं काय लक्षात ठेवायचं? सबटिलीज. आणि ॲटोक्लेव विचारलं तर ॲटोक्लेवला Thermophilus. Hot air oven, hot air subtilis niger. त्यानंतर which can not be sterilized in autoclave? तर ऑटोक्लेव्ह मध्ये काय स्टरलाइज नाही करत? ऑटोक्लेव्ह म्हणजे काय सांगितलं मी, जे की आपल्याला समजायचं आहे कुकर. तर त्याच्यामध्ये आपण कल्चर मीडिया स्टरलाइज करतो, ऑप्शन बी. रबर ट्युबिंग हे पण करतो. आणि ऑप्शन ए जो होता कोणता होता? ग्लासवेअर. ग्लासवेअर्स पण आपण त्याच्यामध्ये स्टरलाइज करतो ऑटोक्लेव्ह मध्ये. मग करत काय नाही? ऑइल आणि पावडर्स. पावडर्स वगैरे आपण कुठे ठेवतो? फ्रीज मध्ये ठेवतो. मी सांगितलं दुधाचे वगैरे पावडर्स कसे असतात ते आपण कुठे ठेवतो? हॉट एअर ओव्हन मध्ये ठेवतो. त्यामुळे option D is correct answer. Which sterilization is best for heat labile fluid? Heat labile fluid म्हणजे कोणते असतात? जे की अँटीबायोटिक्स असतील किंवा सिरम असेल, याला हीट लेबल फ्लुइड असं म्हणलं. आणि त्याचं स्टरलायझेशन बेस्ट काय आहे? याचं स्टरलायझेशन सगळ्यात चांगलं स्टरलायझेशन याचं कसं करतात, जे की हीट लेबल फ्लुइड्स आहेत, अँटीबायोटिक्स आणि सिरम. ते मला सांगा, जर समजा उगं समजा तर लक्षात राहण्यासाठी अँटीबायोटिक्स आहे आपल्याकडे खोकल्याची म्हणा किंवा कशाची तरी एक पीसीएमची वगैरे अँटीबायोटिक्स आहे आपल्याकडे. तर ते ते स्टरलाइज करण्यासाठी आपण त्याला काय करावं लागतं? त्याला फिल्ट्रेशन केलं जाते किंवा सिरमचं पण फिल्ट्रेशन केलं जातं. Option C is correct answer. Question ten, which filter is commonly used in lab? तर लॅबमध्ये कोणता फिल्टर यूज करतो? फिल्ट्रेशन केलं जातं, मग लॅबमध्ये कोणता फिल्टर यूज केला जातो? Option A HEPA filter, option B sintered glass filter, option C Seidel filter, option D all of the above. तर करेक्ट आन्सर काय आहे? ऑल ऑफ the above, ज्यामध्ये हेपा फिल्टर्स पण यूज केलं जातं, सिंटेड ग्लास फिल्टर पण यूज केलं जातं आणि सेट्स फिल्टर, म्हणजे फिल्टरचा यूज हा कॉमनली लॅबमध्ये केला जातो. त्यानंतर eleven question, pasteurization is mainly used for. सांगितलं होतं मी, पॉश्चरायझेशन कशाचं केलं जातं? दुधाचं केलं जातं, मिल्कचं पॉश्चरायझेशन. आणि त्यामध्ये अजून कोण होती? व्हॅक्सिनचंही काहीतरी होतं पॉश्चरायझेशन मेथडमध्ये. ठीक आहे. ते pasteurization is mainly used for milk and beverages. Option D correct answer. नंतर the temperature of pasteurization holder method. आता याचं सुद्धा किती टेम्परेचर आहे म्हणून विचारत आहे. दूध आपण किती ठेवतो? तीस मिनिट ठेवतो. किती डिग्री सेल्सिअस वर ठेवतो? सदुसष्ट का बासष्ट? तीस मिनिटासाठी त्रेसष्ट डिग्री सेल्सिअस वर. Option A is correct option. आणि त्यानंतर फ्लॅश पॉश्चरायझेशनची जी कंडिशन आहे ती कोणती आहे? फ्लॅश पॉश्चरायझेशन म्हणजेच काय? जे पॉश्चरायझेशन किती असते? बहात्तर पंधरा असते. फ्लॅश म्हणजे पाच, म्हणजेच ते असते पंधरा सेकंदाचं फ्लॅश पॉश्चरायझेशन. त्यानंतर फोर्टीन क्वेश्चन नंबर, टिंडलायझेशन काय आहे? टिंडलायझेशन काय आहे? मी सांगितलं होतं या मेथड्स तुम्हाला. टिंडलायझेशन कोणाची मेथड आहे? मी सांगितली होती टीबी. नाव लक्षात काय सांगितलं होतं? टीबी. कशाचं आहे हे टीबी? टिंडलायझेशन म्हणजे काय सांगितलं मी? टिंडलायझेशन आपल्याला विचारलं, हिटिंग किती हिटिंग केले जाते टिंडलायझेशन? तर याचा आन्सर काय आहे? पण हंड्रेड डिग्री सेल्सिअस हिटिंग असते याच्यामध्ये. पण बीटी सांगितलं होतं. मॉइस्ट हीट किती असते? At hundred degree Celsius. Hundred degree Celsius मध्ये ज्यावेळेस मॉइस्ट हीट असते त्यावेळेस टीबी लक्षात ठेवायचं. तर टिंडलायझेशन आणि बॉइलिंग. तर टिंडलायझेशन मध्ये हंड्रेड डिग्री सेल्सिअस हीट केलं जातं, परंतु या टी वरून लक्षात ठेवायचं तर ते थर्टी मिनिट साठी होतं आणि थ्री डेज साठी होतं. ठीक आहे. या टी वरून थर्टी, थ्री डेज आणि hundred degree Celsius heating, that is the tyndallization. Correct option is option A. नंतर fifteen question, main principle of tyndallization काय? मेन प्रिन्सिपल या टिंडलायझेशनचं? Kill all spores at once. एकदा सगळे स्पोर किल होतात का याच्यामध्ये? नाही होत. त्यानंतर ऑप्शन बी काय आहे? किल व्हेजिटेटिव्ह सेल्स. वेगवेगळ्या जे सेल्स आहेत, ॲलोस्पोर्स आहेत, जर्मिनेट्स आहेत, यांना किल करणे, that is the main person principle of tyndallization. सगळ्यांना किल करणे हेच आहे का टिंडलायझेशनचं पण main principle. Option B is correct. नंतर which radiation is used for sterilization disposal syringe and catheters? कोणतं स्टरलाय कोणतं रेडिएशन यूज केलं जातं साठी डिस्पोजेबल ज्या सिरिंज आहेत त्याच्यासाठी आणि कॅथेटरसाठी, कॅथेटर आणि त्याच्यासाठी आयोनायझिंग रेडिएशन किंवा रेडिएशन यूज केलं जातं. पण कोणतं? Microwave, gamma rays, infrared rays आणि अल्ट्राव्हायोलेट रेज. आयोनायझेशन रेज म्हणलं का तर इथे असेल करेक्ट आन्सर गॅमा रेज जे आहे त्याचं रेडिएशन यूज केलं जातं STERILIZATION साठी सिरिंजेस आणि कॅथेटर्स. कसं लक्षात ठेवणार? S C syringes, catheter, G S C G G G म्हणा लागले आता gamma G, gamma rays. Ultraviolet rays are used for, ultraviolet rays कशासाठी यूज केले जातात? तर ते सरफेस जो आहे तो STERILIZATION करण्यासाठी, बायोसेफ्टी कॅबिनेटसाठी. नंतर mode of action of ultraviolet radiation तर काय मोड आहे? यामध्ये प्रोटीनचं डिनेचर होते, डीएनए डॅमेज, सेल वॉल disturb आणि enzyme inactive. Correct option is option B. यामध्ये डीएनए हा पूर्ण डॅमेज होतो. अल्ट्राव्हायोलेट रेडिएशनचा काय मोड आहे ऍक्शनचा? तर तो काय करतो? डीएनए जो आहे तो पूर्ण डॅमेज करतो, जसं की थायमिन डायमर फॉर्मेशन. एकोणीस नंबरचा क्वेश्चन आहे, Incineration is mainly used for. Incineration का केले जाते? स्टरलाइज करण्यासाठी लिक्विड आणि डिस्ट्रॉइंग कंटॅमिनेटेड मटेरियल, जसे की ड्रेसिंग असेल, कॅरकॅसेस असतील, ते डिस्ट्रॉय करण्यासाठी इन्सिनरेशन मेथड यूज केली जाते, ऑप्शन बी. नंतर the most heat resistant structure कोणता आहे? हीट रेजिस्टंट स्ट्रक्चर is कोणता आहे? स्पोर्स, माहितच आहे. Which of the following is not a sterilization method? खालीलपैकी कोणती स्टरलायझेशनची नाही मेथड? ऑटोक्लेव आहे, डिसइन्फेक्शन आहे, रेडिएशन आहे आणि फिल्ट्रेशन. पण डिसइन्फेक्शन येते का STERILIZATION मध्ये? नाही, तर ऑप्शन बी करेक्ट ऑप्शन. नंतर which method is used for sterilizing glass syringes? कोणती मेथड यूज केली जाते ग्लास आणि सिरिंजेस साठी? मी सांगितलं, ग्लासमध्ये पाणी ठेवायचं आणि कुठे ठेवायचं? कपाट आपल्या, सॉरी, फ्रीजमध्ये. फ्रीजला काय म्हणायचं? Hot air oven. Correct option is option B. Sterilization of surgical instrument commonly done. आता सर्जिकल जे की इन्स्ट्रुमेंट आहेत ते कुठे ठेवले जातात म्हणते? Autoclave, ultraviolet rays, gamma radiation, pasteurization. Option A is correct. Which indicator is used for autoclave efficiency? ऑटोक्लेवची efficiency दाखवण्यासाठी chemical tap, biological spore test आणि थर्मोकॉपल हे सगळे यूज केले जातात. Example of gaseous sterilization. Gaseous स्टरलायझेशनचं कोणतं एक्झाम्पल आहे? इथिलिन ऑक्साईड गॅसियसच आहे. क्लोरीन गॅस पण गॅसियस STERILIZATION आहे. आणि फॉर्मल्डिहाइड हे पण काय आहे? गॅसियस STERILIZATION आहे. नंतर इथिलीन ऑक्साईड जो आहे, कशासाठी यूज केला जातो इथिलीन ऑक्साईड? तर तो हीट सेन्सिटिव्ह मटेरियल जसं आहे प्लास्टिक आणि कॅथेटर, प्लास्टिक आणि कॅथेटर यांच्यासाठी हीट सेन्सिटिव्ह मटेरियल जे आहे ते यूज केला जातो. नंतर फॉर्मल्डिहाइड आणि फ्युमिगेशन हे यूज कशासाठी यूज केले जातात? रूम आणि लॅब डिसइन्फेक्ट करण्यासाठी. Which of the following kill spores most effectively? कोणत्या ह्याच्या स्पोर्स किल केले जातात? Autoclave. Which gas is toxic and required aeration after sterilization? तर हा इथिलीन इथिलीन ऑक्साईड हा टॉक्झिक आहे जरा. The color change in autoclave tap indicate, कोणता कलर चेंज होते? कलर चेंजेस होतात ऑटोक्लेव टॅप इंडिकेटेड STERILIZATION complete झाल्यामुळे येते का? नाही. प्रेशर रिच्ड, प्रेशर पोहोचले की कशी शिट्टी वाजते तशी प्रेशर रिच्ड त्या टाइमला कलर चेंज होतो या ऑटोक्लेव टॅप इंडिकेटर. Thirty one question, minimum temperature to kill bacterial spores साठी किती लागतं? सांगितलं होतं one hundred twenty one degree Celsius. Which of the following is a chemical sterilant? कोणते आहेत? इथिलीन ऑक्साईड आहे, ग्लुटारल्डिहाइड आहे, हायड्रोजन परऑक्साईड प्लाझ्मा हे तिन्ही पण केमिकल स्टेरिलंट्स आहेत. Filtration through Seitz filter is based on, Seitz फिल्टरच्या बेसिकवर फिल्ट्रेशन केलं जातं, त्यावेळेस त्याला काय म्हणलं जातं? Candle type asbestos disc. नंतर मेम्ब्रेन फिल्टर पोर साईज, इथे मेम्ब्रेन आहे, membrane filter pore size used for sterilization of liquid is किती? Zero point twenty two micrometer.